नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुमचं नाही का तिकडं माझं चाललंय.
हा, तू चल.
आमच्या इकडं मला वाटतं किती पिढीचं असेल ते जातं.
ही साधारण नवव्या पिढीतलं तरी असेल.
नवव्या पिढीतलं आहे.
हो.
तर आमच्या इकडं नवव्या पिढीतलं जातं आणि काय ते होनच आहे ना तो काय कुठायचं होन दोन आहे ते आमच्या रानामध्ये, म्हणजे आमचेच असणार आहे ते कोणतरी.
आठव्या नवव्या पिढीतलं जात. वन वन.
तर ते तुम्हाला दाखवतो. अहो, आम्ही चाललोय गुरं घेऊन या बा.
तर आता आपली पिढी आठवी आहे म्हणजे सातव्या पिढीतलं सहाव्या पिढीतलं असेल.
असणार की.
हां.
हे आम्ही चाललोय गुरं घेऊन बघा.
ते जात जाऊ दे.
हो हो, दाखवतो की जात जात आहे होन आहे, पण त्याचा अजून एक पार्ट गावला नाही ना, ते असणार ह्याच्यात.
आता आपली आपली पिढी किती दिवस झालं?
भांडी गावली ते आहे ना, भांडी गावली ती इथली पितळची ही.
आठशे. हो, भांडी गावली.
बाई गुरं चरतेत. तर तुम्हाला
त्यामुळे आम्ही काय सांगू शकत नाही.
काय काय भांडी गजाला गावली त्यांनी नेली ती, पण देखत आपल्याच ह्याच्यात झाली ती ना भांडी गावली ती, या कळशी गावलेली.
भांडी.
हा एक आई गय बघा, हे जात आहे,
ठीक आहे, जात आहे.
हे जात आहे.
कमीत कमी सातव्या सहाव्या पिढीत जात असेल.
गणेश आम्ही उभं केलंय असं, पण हो का हे असं आहे. हो का, ही खालची बाजू आहे, जमिनीची बाजू आहे. हे जमिनीची आहे. माणसं म्हणतील चाक आहे, पण चाक नाही, दगडी ही जात आहे. नाही कोणा केलंय ते हे हे असं असं असायचं आणि ह्याच्यावर दुसरं एक होतं.
हे खालचं जातं गावलेलं आहे वर
हे खालचं जातं गावलेलं आहे. मग हे का होन एक गावला या.
आणि वाणी गावले.
हे तर असं दुसरं एक ह्याच्यावर जातं, अजून काही गावलं नाही. तर हे असं दळत होते पहिली माणसं, दगडी हातानं बनवलेलं आहे. हे जातं हातानं बनवलेलं आहे. आमच्या बाळाच्या पायाला लागले. हे आमच्या सगळ्यांची गुरं, दादांच्या जरशा, हे आमची गया शर्ड, त्या बाची मस. हे हेल टंकी. आज ऊन पडलं इकडं ग कालच्या पेक्षा. कुठं आहे, कुठं आहे तर
तिथं ठेवलंय ना मग त्या दिवशी तो उचलून इकडं.
नाही मी ही कशाचं आहे? पळसाचं, पळसाचं झाड आहे.
हम्म,
हे बघा, हे घर आहे, ते घर पहिलं घर म्हणजे गडग बघा इकडं बी आहे.
कडक आहे. ठीक आहे.
तर हो का, हा आहे पहिला मिरचू कुटण्यास, आपलं चटणी बनवायसाठी, काय बी कुटासाठी, मसाला कुटासाठीचा होन आहे दगडी. हे का?
कसं बनवलं असेल यांनी एवढं खोदून खोदून. हे मला तर वाटतं हा पाट असेल ही ती वाटायला पुरण ही लाटायची, कारण की धनगर समाजात आता एवढंच आहे, म्हणजे बारीक दगड ते पुरण लाटायला वाटतंय असं. हे काय आपण सांगू शकत नाही, पण हे बघ आहे ऐतिहासिक.
या आमच्या त्या काळातल्या पिढीची, सहाव्या सातव्या पिढीतली ही आहे ही.
हे सातवी आठवी पिढी असेल.
हा, सहाव्या सातव्या पिढी, सातव्या शतकातलं किंवा सहाव्या शतकातलं या.
मग शिवाजी महाराजांच्या काळातली ही घर आहे ती पहिले पडलेली, कारण की इथं राहत होती, परत खाली गेली ती राहायला, आहे ना?
हम्म.
हा?
हो.
इथंच काय सांगू शकत नाही आता ह्याच्यातलं काय काय आता ते राहिले ते अवशेष एवढे दोन गावले ते. कळशाही गावल्यात त्याला बरीच वर्ष झाली. मला वाटतं कळशी ही भांडी गावलेल्याला तरी झाले असतील एक 10-15 वर्ष झाले असतील. मग ह्या इथं ह्या वावरात गावले ती, मग काय ना ह्या वावरात गावले ती भांडी. इथं ही घर आहे ती. हो काही भिंती येते, ही भिंती येते. हो, हे पहिल्या भिंती येते. ही असं घर होतं. हे आता इकडं वावरात ते हे दाबल्यामुळं ह्या वावरात भांडी गावलेत मी तर. आणि घरच आहे ते सगळे.
वावरात कंबर कंबर.
पांढरी माती होती आहे ना घरांची.
ते खत होतं, त्यात वावर तयार केलं.
ह्याच वावरात गावली ना भांडी काय काय
हा, हे बरोबर.
काय पहिले म्हणजे असणार अजून बी.
हे आमच्या बापदादाच्या पिढीचंच आहे.
हा.
आमची ही आता आमची आठवी पिढी आहे.
होती आहेच की आपली आठवी पिढीच आहे की.
हा, आठवी पिढी आहे आमच्या, म्हणजे आठवं शतक आहे आमच्या पिढी.
तर नवव्याच्या शतकाच्या आसपास असेल, आठवी किंवा नववी, नववीच असेल.
आता आम्ही आमच्या वंशाळी पण काढली ना आता याच्याप्रमाणे.
हो, वंशाळी प्रमाण काढलं तर रेकॉर्ड पहिलं ही रेकॉर्डला नसणारच आहे.
हां.
म्हणजे नववी किंवा दहावी असेल, पण शिवाजी महाराजांच्या काळाच्या अगोदर असणार आहे, है नाही? एवढे ते आता ही असलं कुठं बघायला भेटतंय का हे? कुटायला कोण कुटतंय का आता? मिक्सर आणि ही ना आलं का ही हो नाही दगडे होन. ते मसाला ही कुटायची, लसूण खोबरं मिरच्या बारीक करत होती ह्या होनात. आता राहिलं नाही, आता डायरेक्ट लावा मिक्सर. गुरं चालले तिकडून, चला.